आज महाराष्ट्रामध्ये समाज एकमेकांच्या समोर उभे राहत आहेत. अरे, हिंदुस्थान महत्वाचा आहे, हिंदू समाज महत्वाचा आहे. त्या हिंदू समाजामध्ये विभागणी करण्याची काही लोक प्रयत्न करतायत, परंतु आज देवाभाऊ राज्याचे 2014ला मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर ओबीसी साठी एक सेपरेट मंत्रालय असावं ही संकल्पना कुठल्याही मुख्यमंत्र्याला सुचली नाही, परंतु ती देवाभाऊला सुचली की या महाराष्ट्रामध्ये 346 जातींचा समावेश असणाऱ्या ओबीसींच्या साठी एक मंत्रालय असावं, त्याच्यासाठी एक मंत्री असावा, त्या मंत्र्याच्या अंतर्गत ओबीसी समाजातल्या मुलांना शिक्षणासाठी सुविधा मिळाव्यात म्हणून महाज्योती नावाची संस्था स्थापन करावी, हे फक्त देवाभाऊंना वाटलं. आज रामोशी समाजाची पोरं PSI झालेत, आज रामोशी समाजाची पोरं तहसीलदार झालेत. आज नंदीवाले जो नंदी बैलवाला समाजाचा पोरगा आहे, त्यातला एक पोरगा महाज्योतीतून संधी घेऊन आज PSI झालाय. ह्याचं श्रेय साहेब आपल्याला जात आहे. 22 पोरं गेल्या वर्षी वैमानिक झाली. आम्ही जीप चालवली, आम्ही ST चालवतोय, आम्ही टॅक्सी चालवतोय, पण ओबीसीच्या पोरांना कधी वाटलं नव्हतं की आम्ही हवेत फिरणारं विमान चालवू. ते देवाभाऊ आपल्यामुळं शक्य झालं. सुताराचं, लोहाराचं, कुंभाराचं एक पोरगा असा आहे की ज्याला आई नाही, ज्याला बाप नाही, महाज्योतीमधून पैसे घेऊन ते पोरग वैमानिक झालेलं आहे. हे देवाभाऊ आपल्यामुळं झालं. आमच्यासाठी 72 वसतिगृह, या महाराष्ट्रातल्या ओबीसींच्यासाठी 72 वसतिगृह, एक मुलींच्यासाठी, एक मुलांच्यासाठी. कधी आम्ही स्वप्नात पण बघितलं नव्हतं भाऊ, पण ते तुमच्यामुळं प्रत्येक जिल्ह्याला 2 वसतिगृह झालेले आहेत. त्याचं सर्व श्रेय देवाभाऊ आपल्याला जात आहे. आम्ही.